नमस्कार. ते गाणं आठवतंय? असंच होतं एक जंगाल, त्या जंगलात झालं मंगाल, वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं, घोडं आलं, उंट आलं, माकड आलं, बोकड आलं, अब ब ब ब ब ब ब. आणि इथून गाणं सुरू होतं. गाण्याचे पुढचे बोल असतात, लबाड लांडग ढोंग करतय, लगीन करायचं स्वांग करतय. या गाण्याच्या शेवटच्या ओळी मी तुम्हाला शेवटी ऐकवतो. लागू पडतात की नाही तुम्ही ठरवा. मंडळी, शिवसेना भवनात, सेना भवन, शिवसेना भवन नाही, शिवसेना नुसती आता शिंदेची, सेना भवनात एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काही मुंबईकरांना वचनं देण्यात आली. ती वचनं मी तुम्हाला एक एक करून दाखवतो, बघा, आणि मग आपण त्यावर सविस्तर बोलूया. निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना काही आश्वासनं शिवसेना पक्षाच्या वतीनं, मनसे पक्षाच्या वतीनं देण्यात आली. द्यायला कोण होतं? बाळराजे आदित्य ठाकरे आणि दुसरे बाळराजे अमित ठाकरे. अमित आदित्य यांनी मुंबईकरांना काही स्वप्न दाखवली. काय ते स्वप्न? 700 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून माफी. 2, मुंबईकरांना 100 युनिट पर्यंत वीज मोफत. 1 लाख घरे बांधून देणार दरवर्षी, स्वस्तातली परवडणारी. घरकाम करणाऱ्या महिलांना 1500 रुपये दरमहा देणार, दरमहा प्रत्येक महिलेला घरकाम करणाऱ्या. मासाहेब किचनमधून कोळी काम करणाऱ्या लोकांसाठी 10 रुपयात भरपेट जेवण देणार. उद्यमी तरुणांना 25,000 रुपये ते 1 लाख रुपये रोजगार सहाय्यता निधी देणार. बेस्टच्या बसची तिकीटं कमी करणार. 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये अशी बेस्टची फ्लॅट रेटची तिकीटं असतील. 36 पाळणाघरं Mumbai मध्ये करणार, कारण 36 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघात एक पाळणाघर असणार. 5 वैद्यकीय महाविद्यालय उभारणार, वैद्यकीय महाविद्यालय उभारणार. Mumbai मनपाचं एक स्वतंत्र कॅन्सर रुग्णालय उभारणार. तर पार्किंगच्या समस्येवर कायमचा उपाय तयार करणार. आता या सगळ्या आश्वासनांना बघितल्यानंतर असंच होतं एक जंगाल, त्यात ठरलं मंगाल, वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं, घोडं आलं. आठवतं ना आपल्याला, म्हणजे सगळे वाघ सिंहच आहेत ना ते लावलेले पोस्टरवरचे. शब्द द्यायचे, देऊन टाकायचे, काहीही शब्द देऊन टाकायचे. Mumbai महानगरपालिकेचं कंबरडं मोडणाऱ्या घोषणा करायच्या. होय, कंबरडं मोडणाऱ्या घोषणा. या घोषणांनी बेस्टची वाट लागणार आहे का? बेस्ट दोन प्रकारची सेवा देतं, एक परिवहन, एक ऊर्जा. 5, 10, 15, 20 अशी फ्लॅट रेट केली आणि बसचा प्रवास सुरू झाला तर बेस्टला मिळणारं उत्पन्न कमी होणार आहे का? काय विचार? 100 युनिट पर्यंत मुंबईकरांना वीजच मोफत. हाच घातला ना दिल्लीमध्ये 100 युनिट पर्यंतचा. मग 100 युनिट पर्यंतची वीज मोफत करायची आणि 100च्या पुढच्याच्या रेटचं काय, ते वाढवून द्यायचे का? की असे वाढवायचे की 101 ला जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे 100ला लागले पाहिजेत, असं काही आहे का? आणि जर तसं नसेल तर वीज पुरवठा आणि बसची सुविधा यातून पैसे उत्पन्न कमी करून काय होणार आहे? अक्षरशः वाट लागणार आहे, वाट बेस्टची आणि Mumbai मनपाची. 700 स्क्वेअर फीट घराला प्रॉपर्टी करात माफ. अहो किती प्रॉपर्टीज आहेत Mumbai मध्ये 700 स्क्वेअर फीट पर्यंतच्या? या आधीच काय 300 का 500चा नियम केलाय तो. उत्पन्नात काय घट येणार आहे याचा विचार केला जातो. Mumbai मनपातून काय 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 वाटायचंय तुम्हाला? घरकाम करणाऱ्या महिलांची संख्या अधिक 1500 रुपये विचार केलाय? लाडक्या बहिणीमधून ते पैसे घेत असतील की नसतील याचा विचार केलाय? की लाडक्या बहिणीतून पैसे न मिळणाऱ्या महिलांना 1500 रुपये देणार असं म्हणतोय? मग उरणार आहेत किती, द्यायचंय किती, बजेट काय लागणार आहे, काही अंदाज की बोलून टाकायचं, सांगून टाकायचं? 1 लाखापर्यंतच्या रोजगार सहाय्यता निधी, हे ना यांची सवय आहे. हे सगळे शिवसैनिक म्हणायचं आणि वडापावच्या धंद्याला शिव वडापाव नाव द्यायचं. काय Mumbai तल्या मराठी माणसांनी काय करावं तर 1 लाखापर्यंत वडापावची गाडी टाकावी, सँडविचचा गाडा टाकावा आणि यांच्या परप्रांतीय पार्टनर्सनी मोठमोठे धंदे करावे.
है ना? असंच आहे ना? काय उद्योजकता, काय सगळं. आणि पाळणाघर तुम्ही कशाला टाकताय? ऑलरेडी महाराष्ट्राचं पाळणाघर केलंयच की तुम्ही. मला सांभाळलं तसं उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा, माझे घर माझी जबाबदारी. महाराष्ट्र म्हणजे पाळणाघरच आहे ठाकरेंची लेकरं सांभाळणारा. ठाकरेंनी दुसऱ्याची लेकरं सांभाळायची भाषा करायची. Mumbai तल्या मतदानासाठी वाटेल ते. बरं, वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करणं हा अखत्यारीतला विषय राज्य सरकारचा. राज्यात वैद्यकीय शिक्षण मंत्रालय आहे, करणार कोण? Mumbai मनपा वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करणार. आणि सगळ्यात हास्यास्पद विषय म्हणजे पार्किंगची समस्या सोडवणार. मुळात गाडी पार्क करायला जागा लागते, म्हणजे एकावर एक कितीतरी ताळी मजले बांधायचं ठरलं तरी सुद्धा ती जागा लागते. आणि ती जागा कुठून आणणार? आहेत जागा? नाहीत ना. मग काय, लोक आपलं या सगळ्या योजनांना फसणार आणि मतदान करणार, हेच तर अपेक्षित असेल. त्या गाण्यातल्या शेवटच्या ओळी एकदा ऐकवतो, ऐका. घटका भरली तिथं तरी बी भटजी मिळना कुठं, घटका भरली तिथं तरी बी भटजी मिळना कुठं, भटजी मिळना कुठं, आगाव अडलय गाढव तडकन उठ. टिपेत गात मंतार म्हणत भोकाड पसरून वाव करतय, मांडाव झाला वसाड सारा, पळत सुटलं वराड, पळत सुटलं वराड, लांडगा शेळीचा करतोय फराळ. माणूस काय अन गाढव काय, जाईल तिकडं भॉंग करतय, लबाड लांडग ढोंग करतय, लगीन करायचं स्वांग करतय. आता यातली शेळी Mumbai होऊ नये, Mumbai तला सामान्य माणूस होऊ नये, एवढीच अपेक्षा. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.